A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. शिवसेना प्रमुख उदय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली 8 ऑक्टोबर रोजी मराठवाड्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालय मराठवाड्याच्या हंबरडा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामुळे आज हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख गोपू पाटील, जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, वसीम देशमुख, गणेश शिंदे, परमेश्वर मांडगे, उदाराव गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तशी आज 6 तारीख आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच बैठकीत बसून उद्याचा दिवस या सगळ्या दिवसात ग्रामसभा म्हणजे फक्त ठराव नाही पाहिजे आपल्याला. ग्रामसभा म्हणजे त्या गावात जाऊन 5, 50, 100 लोकांची बैठक घेऊन जनतेला विषय ठराव सांगून त्यांची मान्यता घेऊन झालेला ठराव पाहिजे. नाही तर अशी ठराव इथं सगळे बनवून घेता येईल आणि सरपंचाला सह्या करून जा म्हणता येऊ शकतं. आपल्याला तसं ठराव नाही पाहिजे. आपला उद्देश असा आहे की जनतेत जाऊन जनजागृती करणं हा आपला उद्देश आहे, हा संघटनात्मक उद्देश आहे, लक्षात ठेवा. जर जे हुशार आहे संघटनात्मक दृष्ट्या त्यांना या गोष्टी कळतात. नुसतं ठराव हा मुद्दा महत्वाचा नाही आहे.
हे त्यांनी सांगितलं प्रस्ताव पाठवा.
त्या गावात
आता प्रस्ताव पाठवायला सरकारचं कुठं अडलंय? सरकारची यंत्रणा मशिनरी एवढी मोठी आहे की सरकारला प्रस्ताव पाठवायला 24 दिवस सुद्धा, 24 तास सुद्धा लागणार नाही. आणि अजूनही सरकारचा प्रस्ताव जात नाही. आता प्रस्ताव गेल्यानंतर केंद्राचं पथक येतं, पाहणी करतं, नंतर या सगळ्या गोष्टी होतील. परंतु हे कधी होणार मग आता? आणि म्हणून सरकारची नियत मग राज्याची असेल किंवा केंद्राची असेल, मला असं वाटत नाही सुस्पष्ट आहे. जी मदत जाहीर केली ही कागदावर आहे, 2200 कोटी का काही 2500 कोटी ही कागदावर आहे. ही मदत आलेलीच नाही. या मदतीचा कोणत्याही प्रकारचा अध्यादेश नाही, या मदतीला कोणत्याही प्रकारे रिलीज, कोणती अमाऊंट रिलीज झालेली नाही, फक्त घोषणा झाली. माझ्या माहितीवर ती ऑगस्टच्या अतिवृष्टीची आहे आणि तेही पैसे अजून खात्यावर जमा झाले नाही. मुख्यमंत्री म्हणतात KYC, आता KYCची अट बाजूला काढली, परंतु KYC शिवाय हे होऊ शकत नाही. गावागावातले इंटरनेट बंद आहे, वायफाय सगळ्या यंत्रणा बंद आहे आणि म्हणून सरकार या शेतकऱ्याचा अंत बघते.
नाही,
पण नाही, मला सांगा, मुख्यमंत्री मुंबईत बसल्यानंतर सर्व विभागीय आयुक्तांना फोन लावला, विभागीय आयुक्तांनी एका दिवसात सगळ्या कलेक्टरकडून अहवाल घेतला, कलेक्टरनी तहसीलदारकडून घेतला. तर याला मी सांगितलं ना, 24 ताससुद्धा जास्त होतात, 12 तासात हे काम होऊ शकतं. एवढी यंत्रणा सक्षम पण आहे आपली प्रशासकीय यंत्रणा. पण अजून सरकारचं तोंड उघडलेलं नाही केंद्राकडं, आणि स्वतःची पण एकही रुपयाची मदत, एक खडकूसुद्धा अजून शेतकऱ्याला त्यांनी मिळाली नाही. सरकार हे अकार्यक्षम आहे. या सरकारला शेतकऱ्याच्या दुःखाशी काही घेणं देणं नाही, अशा प्रकारची मानसिकता या सरकारची.
अमित शहा यांनी तोंडावर पाडलं का मग यांना? कारण यांनी माहिती पुरवली नाही असं अमित शहा आजकाल बोलताना म्हणले की बाबा तुम्ही प्रस्ताव पाठवा.
आता याचाच अर्थ यांनी प्रस्ताव पाठवला नाही, क्लिअर आहे. अमित शहाने जे सांगितलं प्रस्ताव पाठवायचा अर्थ राज्याने प्रस्ताव पाठवलेला नाही.
दादा, आता दिवाळी येत आहे.
राज्यात आर्थिक चणचणीमुळे दिवाळी.
मोर्चा तर 11 तारखेला निघणार, हा विराट आहे, हा संपूर्ण शेतकऱ्यांचा मोर्चा आहे. शिवसेना याच्यात पुढाकार घेते, कारण अतिवृष्टी ऑगस्टमध्ये झाली, आता सप्टेंबरमध्ये झाली, आणि या मराठवाड्यातला कोणताही शेतकऱ्याची कोणतीही जमीन आज शिल्लक राहिली नाही. पीक पूर्णपणे नेस्तनाबूत झाले, जमीन खडून गेली, गुरंढोरं वाहून गेले, घरदारं पडले. अशा पद्धतीचं शेतकऱ्यांचं व्यक्तिगत नुकसान झालं आहे. बाकी पब्लिक प्रॉपर्टीचं अनेक पूल तुटले, बंधारे तुटले, बांध फुटले, आणि या सगळ्या ह्याच्यात सरकार कुठे आहे? या महाराष्ट्रातलं सरकार कुठे आहे? आणि म्हणून या सरकारने या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे ही भूमिका घेऊन एक मराठवाड्याचा हंबरडा या नावाने आम्ही एक मोठा भव्य मोर्चा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याची राजधानी असलेल्या संभाजीनगरात ठेवला आहे. पण नुसतं ह्या मोर्चापुरतं हे आंदोलन नाही, तर 8 तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये तहसीलवर आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनेसुद्धा याच विषयाला हाती घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. आणि म्हणून हे आता भूमिका ही शेतकऱ्यांची फक्त मराठवाड्यापुरती राहिली नाही, ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची जवळपास 33 जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे. आणि म्हणून हे आंदोलन आता महाराष्ट्राच्या लेवलवर जाऊन पोहोचलेलं आहे. साहेब, आता दिवाळी.
काल मंत्री, केंद्रीय मंत्री होते राज्यामध्ये, ते म्हणाले की प्रस्ताव.